नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज तयार करणार आहोत राहिलेल्या मटणाच्या रस्स्यापासून जबरदस्त अशी बिर्याणी. इथं मी एक वाटी तांदूळ घेतलाय, दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेत, भरपूर अशी कोथिंबीर घेतली आणि इथं बघा सर्व साहित्य घेतले, बिर्याणी मसाला, मीठ, हळद, गरम मसाला, पाणी गरम करून घेतलं आहे, कसुरी मेथी आणि बरंच असं काहीतरी साहित्य. क कुकरमध्ये आपण ही बिर्याणी तयार करणार आहोत, त्यामुळे तेल गरम करण्यासाठी ठेवले. त्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे, हिंग पावडर, हळद आणि हे लाल तिखट घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये घालायचं एक वाटी तांदूळ. मी रस्साच्या प्रमाणामध्ये इथं तांदळाचा वापर केला आहे आणि थोडंसं तांदूळ इकडं तिकडं पालती केलं की ह्यामध्ये घालायचा रस्सा. रस्सा घालून चांगला हलवून घ्यायचं. आपण मटण बिर्याणी करणार आहोत, त्यामुळे तर बिर्याणी मसाला घातला आहे. आणि हे आहे मीठ. मीठ जरा अंदाजानुसार घाला, रस्सा तुमचा कसा आहे त्यानुसार. त्यामध्ये कसुरी मेथी आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि ह्याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. मस्त अशी मटण बिर्याणी तयार झाली. अगदी तुम्हाला वाटणारसुद्धा नाही हे रश्श्यापासून तयार केले. चवीला तर जबरदस्त लागते. नक्की ट्राय करून बघा रेसिपी. ह्या भाताबरोबर आपल्याला कुठलाही रस्सा किंवा असाच भात खूप छान लागतो. बघा तर आपली मटण बिर्याणी तयार झाली आहे. झटपट अशी मटण बिर्याणी तयार. कसं वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.